नमस्कार, आजची आपली व्हिडिओ एका वेगळ्या टॉपिकवर असणार आहे. म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी, निसर्गाच्या कुशीमध्ये एकाच ठिकाणी घराच्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलं आणि फळं पाहायला मिळणार आहेत. सोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा पाहायला मिळणार आहेत. चला मग आज आपण ती सर्व प्रकारची झाडं, फुलं, फळं पाहून घेणार आहोत आणि एकदम एक निसर्गरम्य ठिकाण एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे आपल्याला. छानपैकी आपण आता सर्व पाहून घेऊयात. घराच्या समोरून आता ही ट्रेन चाललेली आहे, एकदम घराच्या समोरून ट्रेन जाते. हे सगळं देखावा असा पाहायला असं वाटतं की आपण कुठेतरी नक्कीच फिरायला आलेलो आहोत. चला आता पाहूयात. आता आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे टोमॅटो वगैरे. ती झाडं पण मी तुम्हाला आता दाखवते. सहजासहजी कोणतीच गोष्ट मिळत नाही, हे खरंच खरं आहे. हे आमच्या पप्पांनी लावलेलं आमच्या बागेमध्ये टोमॅटो आहे. असं झाड लावलं होतं त्यांनी, छानपैकी असं टोमॅटो आलं आहे. विकत आणून खाल्लेली आणि स्वतःच्या घरची खाल्लेली भाजी याची मजाच खूप काही वेगळी असते. छानपैकी असं वांग्याचं झाड पण लावलं आहे. वांग्याच्या रोपाला पण आता फुलं आलेली आहेत, म्हणजे आता लवकरच त्याच्यावर वांगी येतील. छान छान अशी झाडं लावलेली आहेत. इथे पप्पांनी अल्कोहोल लावलेले आहेत, पण अल्कोहोलवर अजून अल्कोहोल आलेले नाही आहेत, लवकरच ते पण येतील. खूप असं छान मजा वाटते आणि ते खरोखर सगळे झाडं नीट लावतात पण आणि त्यांची काळजी पण खूप छान घेतात. इकडे सुद्धा टोमॅटोचे झाडं, टोमॅटो आलेले आहेत. इथे फुलं आलेले आहेत, इकडे आलेले आहेत टोमॅटो. हे बघा, इकडे सुद्धा छान टोमॅटो. इकडे पण वांग्याच्या झाडावर अशी फुलं आलेली आहेत, म्हणजे लवकरच त्याच्यावर फळं येतील. टोमॅटो आहेत, इथे मिरच्या आहेत. मिरचीच्या झाडावरच्या आम्ही मिरच्या काढलेल्या आहेत. इथे पण भरपूर साऱ्या मिरच्या त्यांनी लावलेल्या आहेत. इथे पावट्याचं झाड आहे. इथे तोंडलीचं पण ताणा लावलेलं आहे, तर ताण्यावर अजून तोंडली नाही आली आहे. लवकरच तोंडलीच्या ताण्यावर पण आता तोंडली येतील. टोमॅटो तर भेटली खायला. आता वांगी इथे आलेलं आहे, छोटासा वांगा, म्हणजे आता लवकरच याच्यावर वांगा येणार. टोमॅटो तर आलेली आहेत. हे आमचं चिकूचं झाड आहे, त्याच्यावर वर्षाच्या 12 महिने चिकू आलेलेच असतात. अशी जशी काही बोरं आलेली आहेत अशी चिकू आलेले आहेत एवढे भरून. आणि चिकू पण खरंच खूप गोड लागतात खायला. पुढे इथे केळीची सुद्धा झाडं आहेत. इथे फणसाचं छोटंसं झाड आहे. इथे नारळीच्या माड आहेत. इथे अळूवडीची पानं आहेत, जे आपण अळूवडी बनवतो त्याची पण इथे पानं आहेत. इथे केळीची झाडं आहेत मोठी मोठी. कुठल्या तरी केळीवर ना केळी आलेली आहेत. हां, ती बघा, तर इथून दिसत नाही जवळून एकदम, पण त्याच्यावर केळीसुद्धा आलेली आहेत. इकडे सुद्धा माझ्या डोक्यावरती पण आहेत केळी. केळीच्या झाडांवर सुद्धा भरपूर केळी आलेली आहेत.
इथे हे जांबचं झाड आहे, सफेद कलरचं जांब, त्याच्यावर सुद्धा हे जांब आलेले आहेत छोटे छोटे. हे इथे जायस्वंदीचं फूल आहे. जायस्वंदीच्या फुलावर फूल आलेलं पण तो कोमेजून गेलेला आहे. इथे आहे अननसाचं झाड. हे नारळाचे माड आहे तिथे जे लावायचे आहेत. हे आहे इथे खायचं पान म्हणजे बनारसी पान, ते आपण बनवून पण खाऊ शकतो, म्हणजे त्याच्यात गुलकंद वगैरे टाकून सुपारी वगैरे. हे इथे आहे लिंबीचं झाड, इडी लिंबू आहे. याच्यावर खूप एडी लिंबू येतात, पण सध्या तो तोडलेला आहे वरून, म्हणून चांगले कोंब आलेले आहेत. हे आहे इथे डाळिंबाचं झाड. हे बघा डाळिंबाचं झाड आहे, असं असतं छानपैकी त्याची पानं. डाळिंब याची बाकी आहेत अजून, मी सुद्धा याची डाळिंब पाहिलेली नाहीत, आल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन. हे पूर्ण अशी हे इकडे आहे नारळाचं माड. वरती आमच्या घराच्या मागे छान असे मोठे मोठे नारळ आलेले आहेत माडावर. हे बघा बाजूला तिथे आंब्याचं झाड आहे, सोबत तिथे फणसाचं सुद्धा झाड आहे, पण फणसावर अजून फणस काही आलेले नाहीत, दिसत तर नाहीत. फणसाचं झाड पण खूप मोठं झालेलं आहे इथे. इथे केळीचं झाड आहे. इथे ना अननसाचं पण झाडाचे अननस आलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे पहा इथे अननसाचं झाड आहे आणि त्याच्यावर छान असं अननस आलेलं आहे. हे बघा खूप मस्त असं अननस सुद्धा त्याच्यावर आलेलं आहे. ते सर्व हे अननसाचेच झाड आहेत. इकडे सुद्धा हे अननसाचे झाड आहेत. इकडे सर्व अननसच आहेत, खूप सारे अननस आलेले आहेत इकडे सुद्धा. इथे हे दोन झाडं तर जामची आहेत. हा आहे रामफळाचं झाड, पण त्याच्यावर रामफळ आलेले आहेत, पण ते वरती आहेत, दाखवायला तर चान्स नाही. इथे हे चेरीचं झाड आहे. आपण ज्या केकवर वगैरे चेरी असतात ना, त्या चेरी या झाडावर येतात. खूप छान चेऱ्या येतात, मोठ्या मोठ्या, खायला पण खूप छान लागतात. त्या चेऱ्या सुकवून ना गुळाच्या पाण्यात किंवा साखरेच्या पाकात मुरवत ठेवतात, तेव्हा त्या आपण केकवर ठेवतो. तो हा चेरीचं झाड आहे इथे. इथे आहे आवळीचं झाड, छोटे आवळे बोलतात त्याच्यावर येतात. इथे आहे केळी, जी म्हैस केळ म्हणून बोलतात ती केळीचं झाड आहे हा इथे. आणि इथे वरती रामफळ आलेला आहे, हा बघा, म्हणजे तो आता पिकायला सुद्धा आलेला आहे. असे आहेत 4-5 रामफळ झाडावर, पण ते दिसत तर नाहीच, एकच दिसला, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण ती पेरूचं झाड पण आहे, त्याच्यावर पेरू काय आलेले नाहीत, दुसऱ्या झाडावर आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. हे आहे काजूचं झाड, हे बघा आत्ताच लावलेलं आहे, त्याच्यावर अजून काजूसुद्धा नाही आलेत, म्हणजे अजून मोठंच नाही झालं तर काजू कुठून येतील. इथे आहे हा नारळाचा माड, वरती नारळसुद्धा भरपूर आलेले आहेत, नारळाची झाडं भरपूरच आहेत.
हे आहे बट चेरीचं झाड. ह्याच्यावर चेऱ्या येतात, भरपूर चेऱ्या येतात. डायबिटीस ज्यांना असेल त्यांच्यासाठी या चेऱ्या खरंच खूप अत्यंत उपयोगी आहेत. हा मोठा झाला आहे झाड. माझं लग्न झालं ते छोटाच होता. आणि हे दादांनी खायला ठेवले पक्ष्यांसाठी. इथे आहे हळदीची झाडं. ह्याच्या खाली हळद येते, हळद. भरपूर सारी हळदीची झाडं झालेली आहेत. त्याची हळद दिसत नाही ते, पण खाली भरपूर हळद येते. ही सर्व हळदीची झाडं आहेत. ही इकडे सगळी हळदीचीच झाडं आहेत, बहुतेक तरी सगळी हळदीचीच आहेत. इथे आहे हा झाड. हा झाड कसला आहे असा विचार सर्वांना पडला असेल, पण हा झाड आहे आपला रुद्राक्ष, जो आपण गळ्यात घालतो रुद्राक्ष. रुद्राक्षाची छोटी छोटी फळं आलेली आहेत. ही बघा, ही फुलं आलेली आहेत. ह्याच्यावर नंतर आपली रुद्राक्षाची फळं येतील. हे बघा, भरपूर सारी आलेली आहेत. हे रुद्राक्षाचं झाड आहे. हे बघा, हे एवढं मोठं आहे रुद्राक्षाचं झाड. भरपूर सारी फुलं आलेली आहेत. आणि हे आहे कोकमचं झाड. हे बघा, हे कोकमचं झाड आहे. ह्याच्यावर आता छोटे छोटे कोकम येतील, कारण फुलं आलेली आहेत, त्यामुळे लवकरच याच्यावर कोकम पण येतील. हे बघा, छान असं. आणि ही आहे वेलची, म्हणजे इलायचीचं झाड आहे हे. हे खूप सारं पसरलं आहे. हे सर्व इलायचीचं झाड आहे. ह्याच्यावर इलायची पण येते. हे पहा, एकदम अशी कच्चीच आहे, अजून पिकायची बाकी आहे. दोन्ही झाडांवर स्ट्रॉबेरी आलेले आहेत. हे पहा, या झाडावर पण अशी स्ट्रॉबेरी आलेली आहे. हे एकदम छोटी स्ट्रॉबेरी आहे आणि ही आता पिकायला आलेली आहे स्ट्रॉबेरी. पण पिकलेली स्ट्रॉबेरी खरंच खूप गोड लागते. तीन झाड आहेत एकूण, 1 2 3. आणि हे आहे पुदिन्याचं झाड. त्याच्यावर पण खूप सारा म्हणजे असं फुललेला आहे पुदिना. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवत होती रामफळ. तो रामफळ हे बघा, इथे आहे ते रामफळ, पण ते खालून एवढं दिसत नव्हतं क्लिअर, इथून दिसतोय. असे मोठे असे रामफळ आहेत. असा निसर्गरम्य परिसर, एकदम छान, एकदम नारळीची झाडं, अशी खूप सारी नारळीची झाडं आहेत, आंब्यांची झाडं, माड. आणि इथे ही आहेत शोची झाडं. हा पण सुंदर असं शोची झाडं आहेत. ह्याला झिपडी बोलतात, इंग्लिश झिपडी. ही पण आहे. इथे आहे आंब्याची झाडं. आंब्याच्या झाडाला आलेला आहे मोहर. हा हापूसचा आंब्याचं झाड आहे, त्यात भरपूर सारा असा मोहर आलेला आहे. अजून पण झाडं आहेत, मी तुम्हाला सगळी झाडं दाखवते. एका आंब्याच्या झाडावर, त्याच्यावर वर्षाच्या 12 महिने आंबे येतात, पण छोटासाच झाड आहे तो, त्याच्यावर पण खूप छान असे आंबे आलेले आहेत. इथे आंब्याच्या झाडावर आंबासुद्धा आलेला आहे.
हा आहे आमचा बारामाही येणारा, म्हणजे बारामाही फळ देणारा आंब्याचं झाड. हे पहा, एक आंबा आम्ही काढला त्याच्यावरून तोतापुरीचा. हा एक आहे त्याच्यावर. झाड पण पहा किती छोटं आहे, एकदम छोट्या झाडाला फळं येतात. हे आहे बेलाचं झाड, आपल्या शंकराचं आवडतं पान म्हणजे बेलाचं पान. हे पहा, खूप मोठं झाड आहे बेलाचं. इथे आहे ही बोर, इंग्लिश बोरं, म्हणजे आपल्या इथे खंड्या बोरं बोलतात ना, जी मार्केटमध्ये हिरव्या कलरची मोठी बोरं असतात, त्याचं हा झाड आहे. हे आहे गुलाबाचं रोप, सध्या त्याच्यावर असं गुलाब मावळलं आहे. आणि इथे आहे ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूटचं पण खूप छान आता मोठं झाड होणार आहे, कारण आता ते छोटं आहे, ते हळूहळू होईल मोठं. ड्रॅगन फ्रूट आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची फळं पण आहेत, सोबतच फुलं पण आहेत, सोबतच भाज्या पण आहेत. हे आहे चायपत्तीचं झाड. हे पहा, जे गवतासारखं असतं, पण हे चायपत्तीचं झाड आहे. हे पहा, छान असं रातराणीचं झाड आहे. ही रातराणीची फुलं, हे बघ पहा, मला दाखवते मी फुलं, तरी पण मे बी नसतील आता, रात्रीची येतात तरी दाखवते, थांबा. इथे आहे हे कढीपत्त्याचं झाड. हे पहा, कढीपत्त्याचं झाड आहे इथे. इथे आहे स्टार फ्रूट, त्याच्यावर पण स्टार फ्रूट आला होता, पण आम्ही तो खाऊन टाकला. एवढं मोठं हे स्टार फ्रूटचं झाड आहे. इथे आहे रामफळीचं झाड. हे आहेत वरती आंबे, त्यांना पण मोहर आला आहे. इथे पण आहेत हे आंबे. एकदम छान असा वारा सुटलेला आहे. त्या वाऱ्यामध्ये खरंच अतिशय सुंदर वाटतं की असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेरच्या ठिकाणी फिरायला आलो आहे, ही फिलिंग येते इथे. इथे आहे ही खायच्या पानाची वेळ. मागे होती ती मग अशी बनारसी खायचं पान होतं आणि हे जे देवासाठी विडा म्हणून वापरतो तो हे खायचं पान आहे. इथे आहे हा कागडा. हे कागड्याचं झाड आहे. कागडा पण भरपूर आलेला आहे कागड्यावर. हे आहे पेरूचं झाड. हे पहा, याच्यावर पेरू पण आलेले आहेत, पण झाडं एवढी उंच आहेत की माझा हात पण पोचत नाही. खूप छान अशी. आणि ही रातराणी फुललेली नाही अजून. ही रातराणीची झाडं आहेत, रातराणी फुलायची बाकी आहे. हे आहे बदामाचं झाड. हे पहा, भरपूर आता छोटंच आहे. हे बदामाचं झाड आहे. इथे आहे हे लिंबाचं झाड आहे. हे पण छोटंच आहे. लिंबाची झाडं भरपूर आहेत. आणि हे झाड आहे सफरचंदाचं. हे पहा, हे सफरचंदाचं झाड आहे जे आत्ताच लावलेलं आहे. हे तीन झाडं तर आत्ताच लावलेली आहेत. हे घराच्या इथे एंट्री करतानाच आहे ते बटचेरीचं झाड आहे, जे आत पण आहे, पण इथे भरपूर चेऱ्या आलेल्या आहेत. हे पहा, छोट्या छोट्या चेऱ्या आलेल्या आहेत, दाखवते मी तुम्हाला. पडली ती चेरी एक, ही बघा वरती आहे चेरी. इथे पण कुठेतरी खाली एक चेरी होती, दाखवते मी तुम्हाला चेऱ्या. आहे बघा, ह्या अजून कच्च्या आहेत चेऱ्या, पण ह्याच्यामुळे जे डायबिटीसवाले पेशंट आहेत त्यांच्यासाठी या खरंच खूप उपयोगी अशा चेऱ्या आहेत. म्हणजे फळच खूप उपयोगी आहे डायबिटीस पेशंटसाठी. या पहा बट चेरी, खूप छान अशी चेरी. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे आमचं गाव घर, जिथे एकदम शांतता आणि भरपूर सारी झाडं. खूप छान वाटतं असं एंट्री करताना पण, राहताना पण एकदम थंडगार हवेमध्ये, एकदम निसर्गाच्या कुशीत असं. म्हणजे एंट्री करतानाच गेटमधून एंट्री केल्यावर असं वाटतं हा एकदम शांत ठिकाणी आलो आपण. इथे मागून इथे ट्रेन जाते, हा MIDCचा रस्ता आहे, पण इथून घराच्या समोरूनच ट्रेन जाते. ट्रेन आल्यावर पण असं एकदम छान वाटतं. घराच्या परिसरात वावरताना असं खूप छान वाटतं. असं वाटतं कोणत्या तरी निसर्गरम्य ठिकाणी आलो आहे, जसं काही महाबळेश्वरला वगैरे आपण फिरायला जातो, अशा थंडगार हवेच्या ठिकाणी आपण आलो आहे, असं निवांत वाटतं. असं झाडांची एकदम आजूबाजूला झाडं, त्यामुळे खूप छान वाटतं. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.